आता बापना साहेब सांगत होते की इथल्या काही लोकांनी, आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाटी केली, आणखी कोणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला. किती गमतीची गोष्ट. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही, जाहीर बोलायचं नाही, आणि तसं बोललं तर त्यांना दमदाटी. इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी झाली. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला. आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घाला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर sharad pawar म्हणतात त्यांना की त्या सगळं तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत केली.
शरद पवारांनी सज्जड दम भरला आणि तेही एका आमदाराला. गेल्या काही काळात कधी स्थानिक राजकारणात फारसं लक्ष न घालणाऱ्या पवारांनी थेट आमदाराचं नाव घेत दम भरल्याने राजकीय माहोल चांगलाच गरम झालाय. पण ही शरद पवारांची स्थानिक राजकारणात लक्ष न घालण्याची काही पहिली वेळ नव्हती. याआधीही शरद पवारांनी स्थानिक राजकारणात लक्ष घातलं होतं आणि पुण्याच्या राजकारणातील सबसे बडा खिलाडी सुरेश कलमाडी यांना डाव टाकून निवडणुकीत चितपट केलं होतं. 1998 मधला हा किस्सा ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जसं काल सुनील शेळके यांच्याबद्दल शरद पवारांनी भूमिका घेतली, तशीच भूमिका सुरेश कलमाडी यांच्या बाबतीतही घेतली होती. 1998ला निवडणुका लागल्या होत्या आणि पवारांनी अशीच भूमिका सुरेश कलमाडी यांच्या विरोधात घेतली होती. त्यावेळी शरद पवार काँग्रेसमध्येच होते आणि पुण्यासारख्या ठिकाणी सुरेश कलमाडींचा राजकीय दबदबा होता. याच दबदब्यामुळे ते शरद पवारांपासून वेगळे झाले होते. तसं पाहायला गेलं तर पुणे काँग्रेसवर शरद पवारांचं म्हणावं तितकं वर्चस्व त्यावेळी नव्हतं. बॅरिस्टर गाडगिळांनंतर सुरेश कलमाडींनीही पुणे काँग्रेसवर वर्चस्व मिळवलं होतं. 1998च्या निवडणुकीत पवार अखंड काँग्रेसचेच नेते होते, तर सुरेश कलमाडी यांनी काँग्रेसपासून दूर जाऊन भाजपमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता आणि म्हणूनच भाजपसोबत गेलेल्या सुरेश कलमाडी यांना कात्रजचा घाट दाखवण्यासाठी पवारांनी पुण्यात विठ्ठल तुपे पाटील यांना बळ दिलं.
फक्त बळ दिलं नाही तर पवार विठ्ठल तुपे पाटील यांच्यासाठी स्वतः मैदानात उतरले. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीसाठी सुरेश कलमाडी यांनी काँग्रेसपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला होता आणि अपक्ष म्हणून भाजपच्या पाठिंब्यावर उभे राहिले होते. कलमाडींना आपण काँग्रेसपासून दूर जरी गेलो असलो तरी निवडून येऊ असा कॉन्फिडन्स होता. त्याचं कारण होतं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि भाजपचे नेते अटल बिहारी वाजपेयी हेही सुरेश कलमाडींच्या प्रचारासाठी मैदानात उतरले होते. पण ऐनवेळी बाळासाहेबांकडून सुरेश कलमाडींचा उल्लेख बेडूक असा झाला आणि इथेच गेम पलटला. बाळासाहेबांच्या या विधानाचा फायदा पवारांनी घेतला आणि त्यांच्या स्टाईलमध्ये विठ्ठल तुपे पाटील यांचा प्रचार केला. त्यावेळी महत्त्वाची मानली जाणारी मराठी मतांची जुळवाजुळवी करण्यात पवारांना यश आलं होतं. कलमाडी हे व्यक्तिमत्व साधं सुद्धा नव्हतं. पुणे काँग्रेसमध्ये त्यांचा मोठा दरारा होता. 2007 पर्यंत कलमाडी यांनी पुणे महापालिकेवर काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राखलं होतं. sharad pawar काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर पवारांची राष्ट्रवादी वाढू नये यासाठी कलमाडींनी प्रयत्न केले होते. 1999 नंतर 2007 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणावं तसं वर्चस्व पुणे महापालिकेवर निर्माण करता आलं नाही. त्याचं मूळ कारण होतं सुरेश कलमाडी. पुढे 2007च्या महानगरपालिका निवडणुकीत पवारांनी जिंकून येण्याचा विडा उचलत आक्रमक पवित्रा घेतला होता. पुण्यातल्या कसब्यात फडके हाऊस चौकात शरद पवारांनी सभा घेतली. त्या सभेमध्ये पवारांनी थेट सुरेश कलमाडी यांच्यावर तोफ डागली. हे दाढीवाल्यांचं पुणे नाही अशा जहरी शब्दात त्यांनी टीका केली आणि या सभेनंतरच्या निवडणुकीत महापालिकेवर असलेलं कलमाडींचं संस्थान खालसा झालं. म्हणजे फक्त लोकसभा नाही तर महापालिकेच्या निवडणुकीतही पवारांनी कलमाडींना धक्का दिला होता. आताही सुनील शेळके यांच्यासाठी पवारांनी तशाच प्रकारे फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. 1988 मधलं पुणे आणि 2024 मधलं मावळ यात बरंच साम्य. सुरेश कलमाडी यांना शरद पवारांनीच राजकारणात आणलं होतं, पण ते दूर गेल्यानंतर एका निवडणुकीपुरता का होईना शरद पवारांनी त्यांना धडा शिकवला होता. मात्र आता पवारांच्या कालच्या भाषणानंतर आणि घेतलेल्या भूमिकेबद्दल शरद पवारांच्या रडारावर आता सुनील शेळके आलेत एवढं नक्की. आमदार सुनील शेळके यांना मावळ मतदारसंघात पवारांनीच उभं केलं. नाराज होऊन भाजपमधून आलेले शेळके त्यावेळीच्या पवारांच्या अखंड राष्ट्रवादी काँग्रेसमधून घड्याळाच्या तिकिटावर निवडून आले होते. पण पक्षात फूट पडली, त्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला आणि इतक्यावरच न थांबता पवारांचे जुने सहकारी असलेले आणि निकटवर्ती असलेले मदन बाफना यांच्यावरही टीकास्त्र सुरूच ठेवलं. आपल्या जुन्या सहकार्यावर टीका केल्याने पवारांचा भडका उडाला आणि कधीच स्थानिक राजकारणात न बोलणाऱ्या पवारांनी सुनील शेळके यांचं नाव घेत दम भरला. त्यामुळे आता 1998 मध्ये जसं पवारांनी कलमाडींना कात्रजचा घाट दाखवला होता तसंच सुनील शेळके यांनाही पवार कात्रजचा घाट दाखवतील का हे मात्र पाहावं लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.